नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य एक एक बैल मैदान पार पडतंय भैरवनाथ केसरी, पणदरे, तालुका बारामती या ठिकाणी. आणि या मैदानातील मित्रांनो सर्वच गट पळून आलेत आणि सेमीला देखील सुरुवात झाली. नक्कीच सर्वांनाच प्रश्न पडला आहे, या मैदानामध्ये बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध होणार मंत्रालयावर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा आला आहे का? तेजा नक्की कोणत्या गटात पळाला, गटपात झाला आहे का? त्याच्याबरोबर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जा नक्की काय झालं, सर्जा कोणत्या गटात पळाला, गटपात झाला आहे का? बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूर सेमीसाठी पात्र झाला आहे का? तर मित्रांनो, मी जवळजवळ सर्व गट पाहिले, कोणत्याच गटामध्ये तेजा पाहता नाही दिसला. त्याचबरोबर वेगा शेवट सर्जा देखील पाहता नाही दिसला, बकासूर देखील पाहता नाही दिसला. म्हणजेच काय तर तेजा आज सेमीसाठी पात्र नाही झाला. नक्कीच तेजा, बकासूर आणि सर्जा पुढील कोणत्या मैदानामध्ये पळतील याची आपण अपडेट देऊयाच. सात मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.